Mira Road पूर्व येथील मंगळवारी रात्री दरोडा टाकण्यासाठी आलेल्या कुख्यात लॉरेन्स बिष्णोई टोळीच्या गुंडांसह सात जणांना Mera Bhayandar वसई विरार पोलीस आयुक्तालयाचे खंडणी विरोधी पथकाने अटक केली आहे. आरोपींकडून पोलिसांनी दोन देशी बनावटी पिस्तूल आणि सात जिवंत कारतूस जप्त करण्यात आले आहे. मंगळवारी रात्री मीरा रोड पूर्व परिसरातील पेणकरपाडा येथील शस्त्र दरोडा टाकण्यासाठी कुख्यात लॉरेन्स बिष्णोई टोळीच्या काही गुंडे येणार असल्याची माहिती खंडणी विरोधा पथकाला प्राप्त झाली होती. यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल राख यांनी यांच्या पथकाने परिसरातील सापळा रचला होता. यावेळी पोलिसांना दोन चारचाकी वाहने संशयास्पद उभे असल्याचे आढळून आले. वाहनामधील व्यक्तींना पोलिसांनी बाहेर येण्यास सांगितले असताना त्यातील एका थार चालकाने वेगाने पळून जाण्याचे प्रयत्न केले. पोलिसांमध्ये आणि कार चालकांमध्ये झ- झटापट झाली. गाडीतील पुढचा काच फुटला, मात्र पोलिसांना ह्या गाडीतील आणि दुसऱ्या गाडीतील ए- एकूण सात जणांना पकडण्यात यश आले आहे. यात रोहित वनकर उर्फ रोहित परमार ह्याचा समावेश आहे. त्याविरोधात गुजरातमधील विविध पोलीस ठाण्यात अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. अन्य आरोपींमध्ये प्रतीक भोईर, नीरज वेखंडे, समीर पालवी, भावेश गवाले, अमर शिर्के आणि विजय वारघडे याचा समावेश आहे. यातील सहा आरोपींवर मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात बारा गुन्हे दाखल आहेत. यात आरोपींकडून दोन बनावटी पिस्तूल आणि आठ जिवंत कारतूस असेच तसेच दरोडा टाकण्यासाठी दोरास आणलेल्या इतर साहित्य आणि विविध कंपनीचे आठ मोबाईल फोन जप्त करण्यात आले आहे. Bureau report, news junction T V, Mira Bhayandar.